नमस्कार, Hindusthan पोस्टच्या विचारमंथन विथ डॉक्टर उदय निरगुडकर या विशेष मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बिहार विधानसभेचे निकाल लागलेले आहेत. भाजप प्रणित NDA ला दोनशे दोन जागांचं एवढं जबरदस्त बहुमत मिळालेलं आहे आणि तसेच इतर पक्षांना पस्तीस आणि त्याच्यानंतर सहा जागा इतर अजून अपक्ष वगैरे सगळ्या लोकांना होते. Congress प्रणित या सगळ्या लोकांना पस्तीस जागाच फक्त मिळालेल्या आहेत. या सगळ्या निकालाचे फार दूरगामी परिणाम होणार आहेत आणि संपूर्ण भारताचं पुढचं राजकारण, येणाऱ्या पुढच्या काळामधलं सगळं राजकारण बदलवण्यासाठी हे निकाल कारणीभूत ठरणार आहेत. हे कसे याच्याबद्दल आज आपण पुन्हा एकदा विश्लेषण करण्यासाठी आपल्यासोबत उपस्थित आहेत डॉक्टर उदय निरगुडकर सर. सर, आपलं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
तर या विधानसभेच्या निवडणुकांचे निकाल अतिशय जबरदस्त लागलेले आहेत. भाजप प्रणित NDA ला दोनशे दोन जागा, Congress आणि राजद वगैरे या सगळ्या लोकांना फक्त पस्तीस जागा आणि इतर सगळ्या लोकांना सहा जागा. पीके जे प्रशांत किशोर जे होते यांचा एकदम एक्स फॅक्टर म्हणून नाव आलं होतं, या सगळ्यांनाच काहीच मिळालं नाही आणि इतके दणदणीत निकाल लागलेले आहेत. आपलं पहिलं विश्लेषण काय, आपली पहिली प्रतिक्रिया काय?
सर्वप्रथम म्हणजे आतापर्यंत बिहारच्या निवडणुका आणि त्यांच्या निकालाच्या विश्लेषणाला बसलं की जातीपातीचं राजकारण, धर्माचं राजकारण, एम वाय फॅक्टर याची चर्चा व्हायची. परंतु पहिल्यांदा मला असं वाटतं सुशासनाचा विजय झालेला आहे आणि सुशासनामुळे वीस वर्ष ज्यांच्या मुख्यमंत्री पदाखाली सत्ता आहे त्यांच्या विरोधात मतदान जनतेनं नोंदवलं नाही तर त्यांच्या बाजूने मतदान केलं. ही एक फार मोठी बिहारच्या राजकारणातली उलथापालथ आहे असं आपण म्हणावं लागतं. याचं कारण महाराष्ट्रामध्ये जसं दोन हजार एकोणीस साली झालं ते म्हणजे सीटचं वाटप असं झालं निवडून आलेल्या की शिवसेनेकडे जागा उरली आणि शिवसेना ही Congress आणि एनसीपी बरोबर गेली आणि सत्ता सत्तेचा सारीपाट बदलला गेला आणि तिथपासून महाराष्ट्राच्या राजकारणात एक वेगळ्या प्रकारची गोष्ट घडायला लागली. परंतु बिहारच्या निकालाचं वैशिष्ट्य हे आहे की इथे दुसरं कुठलंही कॉम्बिनेशन परम्युटेशन शक्य नाहीये. इथे फक्त आणि फक्त महायुतीचाच मुख्यमंत्री बसणार आहे आणि त्यांचंच सरकार येणार आहे, हे अतिशय महत्वाचं आहे. एक आणखीन मुद्दा मला महत्वाचा वाटतो आणि तो म्हणजे Narendra Modi आणि NitishKumar आणि दुसऱ्या बाजूला Tejasvi यादव आणि Rahul Gandhi. याच्यात एक फंडामेंटल चूक अशी झाली ती म्हणजे Tejasvi यादव यांनी गरज नसताना Narendra Modi यांना अंगावर घेऊन एक प्रकारे आपणच त्यांच्या विरोधात दंड थोपटून उभे आहोत अशी एक भूमिका घेतली. ज्यांना आजपर्यंत एक राज्यही जिंकता आलं नाही त्यांनी शंभर राज्य जिंकलेले, आतापर्यंत शंभर वेळा राज्यांच्या निवडणुका जिंकल्या आहेत, स्वतः जे तीन वेळा मुख्यमंत्री राहिले आहेत, तीन वेळा पंतप्रधान राहिलेले आहेत, अशा व्यक्तीला शड्डू ठोकणं हीच मुळात एक विषम लढाई होती आणि त्याचा निकाल जनतेनं लावून टाकला.
आता जर मतांची टक्केवारी आपण पाहिली तर एक विलक्षण गोष्ट एक सेफॉलॉजिस्ट म्हणून मला दिसते आणि ती म्हणजे याचं जर आपण दोन हजार वीसच्या मतदान आणि आलेल्या जागा याचं जर आपण गणित पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल की जनता दल युनायटेड याला दोन हजार वीस साली पंधरा पॉईंट एकोणचाळीस इतकं मतदान होतं, ते यावेळी अठरा पॉईंट सत्याऐंशी इतकं वाढलेलं आहे. म्हणजे त्यांना तीन टक्के वाढ आपल्याला दिसते. भारतीय जनता पक्षाला एकोणीस पॉईंट पाच टक्के मतदान होतं, आत्ता ते वीस पॉईंट अडुसष्ट टक्के, म्हणजे एक मार्जिनल वन पॉईंट सिक्स पर्सेंटची वाढ आपल्याला दिसते. लोक जनशक्ती पाच टक्के होतं दोन हजार वीस साली, ते आत्ताही पाच टक्के आहे. Congress नऊ टक्के होतं, ते नऊ टक्के आहे आणि RJD तेवीस टक्के होतं, तेही आता तेवीस टक्के आहे. त्यामुळे प्रत्येकाची तसं पाहिलं तर वोट बँक इंटॅक्ट आहे, तशीच राहिलेली आहे. पण जनता दल युनायटेडला मात्र खूप मोठ्या प्रमाणात मतांचा लाभ होताना आपल्याला दिसतो. दुसरी गोष्ट अशी आहे की मिळालेली मतं आणि निवडून आलेल्या जागा याचं प्रमाण अनेकदा विषम असतं, ते विषम याही वेळी आपल्याला दिसून आलं. मतदानाची दुसरी फेरी जी होती त्याच्या आदल्या दिवशी दिल्लीमध्ये खूप मोठा एक बॉम्बस्फोट झाला, त्याच्यामुळे अख्खा देश हादरला. त्याचा मतदानावर नेमका काय परिणाम झालाय हे अजून तरी सेफॉलॉजिस्ट म्हणून मला तेवढी एक बारकाईनं आकडेवारी माझ्याकडे आलेली नाहीये. परंतु दुसऱ्या फेरीची आकडेवारी जेव्हा अत्यंत बारकाईनं अभ्यास करण्याएवढी उसंत आणि तेवढे रिसोर्सेस उपलब्ध होतील त्यावेळेला मी याविषयी भाष्य करू शकेन. परंतु कोणत्याही प्रकारचं प्रस्थापितांच्या विरोधातलं मत इथे चाललं नाही आणि विरोधी पक्षांनी जी खोटी आश्वासनं दिलेली होती त्यातला फोलपणा उघड झाला. महिलांनी NitishKumar आणि Narendra Modi यांना भरभरून मतदान दिलं, कारण त्यांना डबल इंजिनचं सरकार हवं होतं. आणि या निवडणुकीची आणखीन एक हेडलाईन म्हणजे भारतीय जनता पक्ष पहिल्यांदा या निवडणुकीमध्ये बिहारमध्ये क्रमांक एकचा पक्ष बनलेला आहे. दुसरी गोष्ट, व्होट चोरी आणि एस आय आर हे मुद्दे मतदार सपशेल नाकारतात. बिहार हा राजकीय दृष्ट्या अत्यंत सजग असा प्रदेश आहे. इथे चंपारणचं युद्ध सुरू झालं आणि त्यातून भारताच्या स्वातंत्र्य युद्धाची मुहूर्तमेढ रोवली गेली. या इथेच आणीबाणीच्या विरोधात युवकांचं आंदोलन सुरू झालं, ज्याचं नेतृत्व जयप्रकाश नारायण यांनी केलं. त्यामुळे बिहारी जनतेला भारताच्या जनतेचा मूड असं म्हटलं तरी आपल्याला वावगं ठरू नये. त्यामुळे हिंदी बेल्ट मधलं एक आणखी महत्वाचं राज्य भारतीय जनता पक्षाकडे आलं, ही सुद्धा एक फार मोठी हेडलाईन आणि दिशादर्शक गोष्ट आहे असं मला वाटतं.
सर, तुम्ही हे जे सगळे इतर मुद्दे मांडले त्याच्यावरती आपण टप्प्याटप्प्याने आपण विश्लेषण करूच, पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महिलांचा. महिलांची मतदानाची टक्केवारी तब्बल दहा टक्क्यांनी वाढली बिहारमध्ये. हे कसं काय झालं? महिलांनी अशा कशा पद्धतीने हे का झालं आणि ह्याचा फायदा कोणाला झाला?
अर्थात त्याचा फायदा NitishKumar यांना झाला हे उघड आहे. पण त्याकरता निवडणुकीच्या काळामध्ये दहा हजार रुपये दिले म्हणून भारतीय जनता पक्ष आणि जनता दल युनायटेडला मतदान झालं असं काही मान्या मानण्याचा पुरावा आपल्या समोर नाहीये. याचं कारण असं आहे, तेवढीच जर गोष्ट केली असती ना पाच वर्षात तर त्याच्यावर मतदान झालं की नाही आपल्याला दिसलं असतं, किंवा ते देणाऱ्याची विश्वासार्हता लोक तपासून बघतात. एक लक्षात ठेवा, म्हणजे चार साडेचार वर्ष महिलांवर अत्याचार करायचे, त्यांना काही द्यायचं नाही आणि शेवटच्या दिवशी मात्र त्यांना दहा हजार रुपये द्यायचे, असं जर असतं तर महिलांनी मतदान केलं असतं का मला सांगा. पण तेवढंच नाहीये, त्याच्या पलीकडे जाऊन पंचायत निवडणुकांमध्ये जवळपास पस्तीस टक्के आरक्षण महिलांसाठी, शाळेत जाणाऱ्या मुलींना सुविधा असावी म्हणून प्रत्येकीला सायकल, महाविद्यालयात शिकणाऱ्या मुलींना वीस हजाराचं आणि पदवी शिक्षण घेणाऱ्या मुलींना पन्नास हजाराचं अनुदान, विधवांना मिळणारं पेन्शन किंवा वरिष्ठ नागरिक असणाऱ्या महिलांना मिळणारं पेन्शन. महिलांना सर्वात आवडलेली गोष्ट जर कुठली असेल तर ती अख्ख्या बिहारमध्ये केलेली दारूबंदी. आणि त्यामुळे जनता दल युनायटेड आणि भाजपच्या आधीच्या सरकारनी वर्षानुवर्ष मेहनत करून एक महिलांची मोठी वोट बँक डेव्हलप केलेली होती, त्यांना सुरक्षितता दिलेली होती. त्यामुळे फक्त दहा हजारांनी हे मतदान झालं असं म्हणणं म्हणजे त्या महिला मतदारांचा अपमान आहे किंवा त्यांना कमी लेखणे असं मला वाटतं. याचं कारण या अनेक गोष्टींमुळे, मग ते आरक्षण असेल किंवा आर्थिक मदत असेल, सायकल असेल, या सगळ्यामुळे त्या महिलांना स्वतःचा एक चेहरा, आवाज मिळाला, त्यांना एक अस्तित्व मिळालं. नाहीतर आजपर्यंत बिहारच्या घरातली मुलगी महिला ही किसी की बेटी, किसी की बीवी, किसी की माँ या किसी की बहू या किसी की समदन अशी ओळखली जायची.
बरोबर.
त्या महिलेला आत्ता पहिल्यांदा स्वतःची ओळख, स्वर, आवाज मिळाला, पहचान मिळाली, सुरक्षितता मिळाली, गावात दारूबंदी झाली, तिच्या हातात पैसे खुळखुळायला लागल्यामुळे तिच्या स्वतःच्या आणि कुटुंबाच्या छोट्या मोठ्या गरजांसाठी तिला नवऱ्याकडे हात पसरावे लागले नाहीयेत. आणि म्हणूनच आपल्या घरातल्या पुरुषापेक्षा तिचं स्वतःचं मत वेगळं अस्तित्व असू शकतं हे तिने ठाम ठरवलं होतं. त्याचं रिफ्लेक्शन तुम्हाला आत्ता झालेलं दिसतंय. दुसरी गोष्ट अशी आहे, हे आत्ता होतंय का तर असं नाहीये. तमिळनाडूमध्ये, आंध्रामध्ये अशा प्रकारे गोष्टी या जयललिता असल्यापासून आपल्याकडे होताना आपल्याला दिसत आहेत. आणि दुसरी गोष्ट, याला आक्षेप घेणारे जे आहेत ना, की हे निवडणुकीच्या काळात केलं, याला निवडणूक आयोगानं आक्षेप घ्यायला पाहिजे होता. अरे पण मग एस आय आर, आधार या सगळ्यावर तुम्ही कोर्टात जा गेलाच होतात की विरोधी पक्ष म्हणून, मग तुम्ही या दहा हजार रुपयाच्या विरोधात सुप्रीम कोर्टात का बरं गेला नाहीत? ह्याच्यावरच सगळी मेख आहे. एक लक्षात घ्या, दहा हजार रुपये देणारा मोठा नसतो, तर देणाऱ्याची नियत आणि त्याची विश्वासार्हता मोठी असते. म्हणून दीड कोटी महिलांना ते मिळाल्यानंतर त्या इतक्या मोठ्या प्रमाणात बाहेर पडतात आणि मतदान करतात. लाडक्या बहिणीच्या वेळेला जो इफेक्ट आपल्याला महाराष्ट्रात पाहायला मिळालेला होता तोच इफेक्ट आपल्याला इकडे महिलांच्या स्वरूपात पाहायला मिळाला. जरी तत्वतः दरमहा मिळणारे पंधराशे रुपये आणि एकदा मिळणारे दहा हजार रुपये आणि त्यातून होणारा उद्योग याच्यामध्ये मूलभूत फरक असला तरी देखील महिलांना सुरक्षा आणि त्यांचं सक्षमीकरण हा जो कळीचा मुद्दा आहे तो या निवडणुकीमध्ये खूप महत्वाचा ठरला.
सर, साधारणतः एका टर्म नंतर, दोन टर्म नंतर सत्ताधाऱ्यांविरोधात अँटी इन्कम्बन्सी दिसते, पण गेल्या वीस वर्षांनंतरही भाजप JDU ला ती अँटी इन्कम्बन्सी फटका बसत नाही, अशी अँटी इन्कम्बन्सी तयारच होऊ शकत नाही. असं का झालं असावं? नेमकं या बिहारच्या राजकारणात नेमकं घडलं काय की ह्या गोष्टी घडल्याच नाहीत?
मला असं वाटतं एक सुशासन, सुरक्षितता, तिसरी गोष्ट म्हणजे जातीपातीचं राजकारण सर्वांना समान न्याय आणि विरोधी पक्षांमधला एकमेकांच्या प्रती असणारा विरोधाभास, त्यांच्या मागे असणारा जंगल राज ही पार्श्वभूमी, त्यांच्यामधले हेवे दावे आणि त्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्ष, जनता दल युनायटेड यांच्यामध्ये असणारं एक सिम्बिओटिक अशा प्रकारचं एकमेकांच्या मध्ये घट्ट रुतलेलं असं इक्वेशन. NitishKumar यांची जी प्रतिमा आहे ती मुसलमानांच्या प्रती लांगुलचालनही नाही आणि त्यांच्यावर अन्याय अशीही नाही, समन्यायीपणाची अशी भूमिका आहे. त्याचाही फायदा त्यांना पुष्कळ मोठ्या प्रमाणात झाला. दुसरी गोष्ट, महायुतीमध्ये कोणाला किती जागा मिळाल्या तरी ही निवडणूक मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून NitishKumar यांचं नाव पुढे करून आम्ही लढत आहोत हे भारतीय जनता पक्षाचे नेते अमित शहा यांनी आधीच सांगितलेलं होतं. त्याचा एक फार मोठा परिणाम, दोघांची युती ऑर्गॅनिक आहे, एकत्र आहे, हा मेसेज गेला. आणि NitishKumar यांना देखील राज्यामध्ये आता मोठा भाऊ भारतीय जनता पक्ष आहे हे स्वीकारून प्रवास करायला लागतोय, जो त्यांनी केला, हे फार महत्वाचं आहे. नितीश कुमारांना आरोप नाही झाले का? भरपूर झाले, आणि ते म्हणजे पलटूरामचा आरोप झाला. पण पलटूराम हे आणि म्हणून स्वाभाविक आहे, कधी Lalu Prasad यादव बरोबर, कधी Congress बरोबर, कधी भाजप बरोबर, कधी भाजप विरोधात, कधी लालूच्या विरोधात, अशा अनेक भूमिका त्यांनी मागच्या वीस वर्षात बजावल्या. पण ह्याच्याकडे ऑपॉर्च्युनिस्ट म्हणजे स्वार्थी किंवा पलटूराम म्हणून लोकांनी पाहिलं नाही, तर ज्याला आपण काय म्हणू, पॉलिटिक्स ऑफ रिलेव्हन्स, म्हणजे राजकारणामध्ये टिकून राहण्याकरता, संदर्भ राहण्याकरता केलेल्या तडजोडी असं म्हणून आपण पाहिलं, जनतेने पाहिलं आणि एक सहयोगी पक्षांना बरोबर घेऊन जायची भूमिका असणारा एक घरातला मोठा भाऊ, ताऊ अशा प्रकारे त्यांच्याकडे पाहिलं गेलं. मग त्यात अनेक गोष्टी त्यांनी महिलांसाठी केल्या, पन्नास टक्के पंचायतमधलं रिझर्वेशन असेल, या सगळ्यामुळे त्यांनी एक त्यांची जी एम वाय कॉन्स्टिट्युएन्सी होती, म्हणजे तिकडे जसे महिला, तिकडे जशी मुस्लिम आणि यादव होती तशी ह्यांच्याकडे एम वाय कॉम्बिनेशन होतं आणि ते म्हणजे महिला आणि युथ, त्याच्या आधारावर ते निवडून आले, ही वस्तुस्थिती आहे.
सर, किती झालं तरी बिहारमधला महत्वाचा विरोधी पक्ष हा राजदच होता. राष्ट्रीय जनता दल हा जो Lalu Prasad यादवांचा जो पक्ष आहे आणि त्याचे नेतृत्व आता Tejasvi प्रताप Tejasvi यादव करत होते. तर हे जे राजदचं संपूर्ण संपूर्ण राजकारण होतं, ह्याला ह्याच्यामध्ये या निवडणुकीत ह्याचं नेमकं झालं काय, राजकारणाचं नेमकं झालं काय, त्यांचा जनाधार कमी होताना दिसत नाही, मग जागा कशा कमी झाल्या आणि तो जंगल राज हा ही जी काही गोष्ट होती ह्याचा इफेक्ट निवडणुकीत पडला का, नेमकं काय झालं?
जंगलराज ही गोष्ट ही RJD च्या मागे एखाद्या त्यांच्या सावलीसारखी लागलेली आहे, ही वस्तुस्थिती आहे. याचं कारण त्याची आठवण झाली तरी लोक घाबरतात, त्यामुळे त्यांना मतदान होण्याच्या ऐवजी त्यांचे उमेदवार निवडून येण्याच्या विरोधात ते गेलं. दुसरी गोष्ट, एक राजकारणात विश्वासार्हता असावी लागते. आरोप कोण करतोय याला महत्व असतं, आरोप करणाऱ्याची नियत काय याला महत्व असतं, आश्वासन कोण देतोय आणि कोण पूर्ण करू शकेल याला महत्व असतं. आणि या सगळ्यामुळे इतका जोरदार फटका बसला की जेमतेम विरोधी पक्ष पद मिळालं हेच नशीब आहे, ही वस्तुस्थिती आहे. अव्यवहारिक अशा प्रकारचे अनेक वायदे Tejasvi यादव यांनी केले, ते एक्सपोज झाले. त्यांनी गठबंधन तर केलं Congress बरोबर, पण Congress बरोबर त्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आहे, त्या दोघांच्या जोरदार रॅलीज झाली आहेत, त्यांनी एकमात्र रोड शो केले, असे काही फार गोष्टी आपल्याला दिसल्या नाहीत. उलट ते त्यांचे प्रादेशिक नेते एकमेकांना ब्लॅकमेल करतायत, निवडणुकीच्या सर्वात जास्त जागा स्वतःकडे मिळाव्यात ह्याकरता क्लुप्त्या लढवतायत, कट कारस्थानं करतायत, हे सातत्यानं समोर आलं. त्यामुळे बेरोजगारीचा मुद्दा जरी बिहारमध्ये खूप मोठा असला तरी तो मुद्दा सोडवण्याची क्षमता आमच्याकडे आहे असा आत्मविश्वास विश्वास निर्माण करण्यामध्ये हे दोन्ही पक्ष शंभर टक्के प्रमी कमी पडले. दुसरी गोष्ट, तुम्ही प्रॉमिस काय दिलं? Tejasvi यादव यांचे प्रॉमिस होतं की दोन कोटी शहात्तर लाख घरं बिहारमध्ये आहेत, तर घरटी एकाला आम्ही सरकारी नोकरी देऊ.
आता तुम्ही मला सांगा, आत्ता या क्षणाला जेव्हा आपण बोलतोय तेव्हा बिहारच्या राज्य सरकारमध्ये वीस लाख लोक काम करतायत आणि तुम्ही किती लोकांना आणखी नोकऱ्या देणार? दोन कोटी शहात्तर लाख. कामं काय करणार? आणि कामं केली न केली त्यांना पगार कुठून देणार? त्यांच्या पगाराचीच रक्कम एकूण बिहारच्या <coughs> अर्थसंकल्पापेक्षा चार किंवा पाच पट मोठी आहे. हे कम्युनिकेट करण्यामध्ये भारतीय जनता पक्ष यशस्वी झाला आणि ती जंगल राजची इमेज जी होती ती आणि हे खोटे वायदे याच्यामुळे जनता एवढी संत्रस्त संतप्त झाली की माधवपुरा या आपल्या पारंपरिक कौटुंबिक मतदारसंघात जेव्हा राबडी देवी माजी मुख्यमंत्री आणि <clears throat> Tejasvi Yadav यांच्या मातोश्री प्रचाराला गेल्या तेव्हा त्यांच्या सभा तिकडे होऊ शकल्या नाहीत. इतकी प्रचंड मोठ्या प्रमाणात असंतोषाला त्यांना तोंड द्यावं लागलं. खरं तर Tejasvi यादव हे दोन हजार वीस साली मुख्यमंत्री पदाच्या अगदी जवळ आले होते. पॉईंट झिरो थ्री पर्सेंट एवढंच फक्त त्यांना त्यावेळच्या सत्तारूढ पक्षापेक्षा कमी होते. परंतु राजकारणामध्ये एक विश्वासार्हता असावी लागते. तुम्ही गोष्टी सामाजिक न्यायाच्या करता, परंतु राजकारण करताना मात्र मुस्लिम आणि यादव यांनाच फक्त फायदा होईल, यांचंच लांगुल चालन करण्याचं राजकारण करता, हे कधी ना कधीतरी उघडं होणार होतं. ते या निवडणुकीत उघडं झालं. दुसरा एक फंडामेंटल फरक, मूलभूत फरक प्रचारात काय झाला, फोकसमध्ये काय झाला, Lalu Prasad यादव आतापर्यंत सामाजिक न्यायाविषयी बोलायचे, सर्वांना सर्व विशेषतः पिछडे जनजाती आहेत त्यांना एकत्र घेऊन जायची सामाजिक न्यायाची भूमिका कायम असायची. इकडे यांनी इकॉनॉमिक जस्टिस म्हणजे इक आर्थिक ज्याला आपण न्याय म्हणतो त्याची भूमिका मांडली आणि ती अव्यवहार्य होती म्हणून त्यांना नाकारलं गेलं. याचं कारण आज बिहारची दुखरी नस कुठली असेल तर त्यांच्या एकूण श्रमशक्तीपैकी सात टक्के सात टक्के इतकी मोठी श्रमशक्ती ही इतर राज्यांमध्ये आणि परदेशात नोकरीला आहे. त्यामुळे जंगल राजची भीती महिलांना तसंच सुबुद्ध नागरिकांना. आणि तुम्ही आवाहन करताना काय सांगताय तर चोवीस ते एकोणतीस या वयोगटातली लोक प्रचंड मतदान करतील आणि मला निवडून देतील. आणि तुम्ही त्यांच्यासाठी आव्हान का गाजर काय दाखवताय तर तुम्हाला सरकारी नोकऱ्या देऊ की ज्या कधीच उपलब्ध नव्हत्या. आता चोवीस ते एकोणतीस या वयोगटात किती तरुण आहेत, त्याचं एकूण मतदार जे आहेत त्यातलं प्रमाण किती, असला कुठलाही आकडा दिला नाही. आणि निवडणुकीच्या दिवशी यांचा अरोगन्स बघा काय आहे, उन्मत्तपणा काय आहे बघा. हे ठामपणे सांगतात जे लालू बेलवर बाहेर आहेत, जमानतवर बाहेर आहेत, त्यांच्या ते सांगतात मैं लालू का बेटा हूं. लालू म्हटल्यानंतर लोकांच्या मनामध्ये जंगलराज ही प्रतिमा आणखीन गडद झाली आणि त्याचा एक नकारात्मक परिणाम त्यांना होणाऱ्या मतदानावर झाला.
सर, काही नाही म्हटलं तरी या सगळ्या निवडणुकीचा खरा फटका, सगळ्यात जबरदस्त फटका बसला तो Congress ला आणि त्याहून जास्त Rahul Gandhi यांना. भाजपचे लोक तर त्यांना सायलेंटली भाजपाच्या विजयाचे शिल्पकारच मानतात. त्यांनी या निवडणुकीमध्ये प्रचंड सक्रियता दाखवली होती. त्याच्या आधी त्यांनी अधिकार यात्रा पण काढली होती, त्याच्यामुळे त्यांनी जोरदार हवा सुद्धा त्यांनी केली होती. मग त्यांचं राजकारण नेमकं फसलं कुठे? Congress ने असं काय झालं Congress चं की ती नेमकी गाळातच गेली आणि इतकी गाळात गेली की आता बिहारमध्ये त्यांचा अस्तित्वाचाच प्रश्न निर्माण झालाय. असं नेमकं काय झालं? एकेकाचा सत्तारूढ पक्ष आज अस्तित्वासाठी भांडतोय, असं काय झालं आणि कशामुळे झालं?
तुम्ही म्हणता त्याप्रमाणे जर त्यांना जर विजयाचे शिल्पकार भारतीय जनता पक्ष मानत असेल तर भाजपच्या स्टार कॅम्पेनरमध्ये एक नाव कमी करून त्यात Rahul Gandhi चं नाव जोडायला हरकत नाही. असं एक पटकन मला सुचलेला विनोद आहे, तो विनोदाच्या पातळीवर घेऊया. परंतु ऐन निवडणुकीच्या काळामध्ये, जे इंग्रजीमध्ये त्याला एक वाक्प्रचार आहे, फूट इन the mouth, जे बोलू नये ते बोलून जाणं आणि त्याचा फटका बसणं. अनेक राजकीय नेते या या अशा गोष्टीला बळी पडतात. या निवडणुकीच्या काळात देखील छठ पूजा ही प्रत्येक बिहारी नागरिक याच्याकरता अत्यंत सश्रद्धतेनं ते सूर्याला अर्घ्य देत असतो. त्याचं वर्णन तुम्ही ड्रामा, नौटंकी म्हणून करता. म्हणजे या बिहारच्या लोकपरंपरांची, सणांची तुम्ही पूर्णपणे फारकत घेतलेली आहे, हे तुम्ही सिद्ध केलं. दुसरी गोष्ट म्हणजे Narendra Modi ंच्या मातोश्रींबद्दल अपशब्द निघाल्याबद्दल Congress किंवा Rahul Gandhi यांनी काही खेद व्यक्त केलाय असं आम्हाला दिसलं नाही. अदानी अंबानी यांच्यावरची टीका ती तर आता फार जुनी झाली. दुसरी गोष्ट, त्याला नवीन मुद्दे जोडले गेले, ते म्हणजे व्होट चोरी, त्याच्या आधी ईव्हीएम होता आणि नंतर एस आय आर आला. या तिन्ही मुद्द्यांना जनता नाकारते हे देखील यापूर्वी दिसून आलं होतं. व्होट चोरी आणि एस आय आर याला नाकारते हे मात्र आत्ता दिसून आलं. आणि मग तुम्ही सगळं करता, दंड बैठका काढता, पाण्यात डुबकी मारता आणि आपल्या बरोबर Tejasvi यादवला घेऊन देखील पूर्णपणे बुडता. आणि मग हे जे बुडलेलं जहाज आहे Congress चं, त्याच्या वाचवण्याकरता मग पत्रकार एक नॅरेटिव्ह उभं करतात. दोन हजार चार पासून एक्केचाळीस राज्य कशी राहुल बाबांनी जिंकली हे सांगितलं जातं. वस्तुस्थिती आहे, एक्केचाळीस राज्य जिंकली ही वस्तुस्थिती आहे, पण एक्केचाळीस राज्य जिंकताना तुमच्या बरोबर सहयोगी पक्ष त्यातल्या अनेक ठिकाणी तीस पेक्षा अधिक ठिकाणी होते हे मात्र सांगायला तुम्ही विसरता. या निवडणुकीनं हे सिद्ध केलं की Rahul Gandhi जे जे मुद्दे काढतात ते मुद्दे त्यांना कोण देतं, कोणती रिसर्च टीम देते माहिती नाही, पण ते मुद्दे मात्र जनता नाकारते हेच आपल्या समोर आलेलं आहे. आणि भाषणात तेच तेच मुद्दे, कधी मौत का सौदागर असं म्हणून स्वतःच्या अंगावर पराभव ओढवून घेतात, तर कधी मोदी की माँ को गाली, कधी ईव्हीएम, यातला एकही मुद्दा पॉझिटिव्ह नाही. आणि त्यामुळे जो तरुण मतदार आहे, तीस टक्के मतदार हा पस्तीसीच्या आतला होता, त्यांना क्लिक होईल असे मुद्दे नव्हते. त्यामुळे त्या मतदारांनी Congress कडे पाठ वळवली बहुतांशी प्रमाणात असं आपल्याला दिसतं. दुसरी गोष्ट म्हणजे प्रचारादरम्यान सतत टीका इलेक्शन कमिशन आणि सुप्रीम कोर्ट, म्हणजे ते सगळेजण जे म्हणतायत ते चूक आणि तुम्हाला जे वाटतंय तेच फक्त बरोबर, ह्याच्याकडे लोकांनी उन्मत्तपणा, अरेरावी अशा स्वरूपातून पाहिलं गेलं. आणि एक प्रकारे दोघंही घराणेशाहीचं प्रतीक आहे. त्या घराणेशाहीला सुद्धा लोकांनी नाकारलं. आता व्होट अधिकार यात्रा Rahul Gandhi यांनी काढली, त्याच्यात Tejasvi सामील नाही झाले. तेजस्वींनी लगेच स्वतःची यात्रा काढली आणि दोन्ही यात्रांचा हेतू काय होता हेच कळलं नाही. ती सगळी भाषणं तुम्ही काढून बघा, राहुल गांधींच्या प्रत्येक भाषणामध्ये इलेक्शन कमिशनची विश्वासार्हता आणि वोट चोरी आणि एस आय आर याच्यावरची टीका होती. And no one believed it. एक मात्र झालं, राहुल गांधींच्या संगतीनं काही काळ Tejasvi बाबा पांढरे टी शर्ट घालायला लागलेले होते, ते आता मात्र त्यांनी काढून टाकलेले आहेत असं आपल्याला दिसेल.
सर, तुम्ही आता बोलत असताना वोट चोरी, एस आय आर ह्या मुद्द्यांवरती ह्या मुद्द्यांना स्पर्श केला. मग त्याचवरती तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की या मुद्द्यांवरती प्रचंड राळ उठवली गेली होती. या निवडणुकीमध्ये मुळात हेच मुद्दे चालतील असे अनेक विश्लेषक सुद्धा म्हणत होते, पत्रकार सुद्धा म्हणत होते, पण प्रत्यक्षात तसं काहीही झालं नाही. नेमकं असं काय ह्याच्यामध्ये आहे की हे मुद्दे अजिबातच चालले नाहीत? हे मुद्दे सपशेल खोटे आहेत का? जर खरे असतील तर ते कशा पद्धतीने पोहोचवायला पाहिजे होते विरोधकांनी? या सगळ्यात बद्दल आम्हाला तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे, नेमकं काय झालं?
एक तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही एक महिना आधी व्होट चोरी, एस आय आर हे मुद्दे नाही काढू शकत. ते मुद्दे काढल्यामुळे आयत्या वेळी आलेल्या मुद्द्याला जनतेनं सपशेल नाकारलं. आणि हे किती नाकारलं तुम्हाला मी सांगतो, तर कम्युनिस्ट पार्टीनी Congress च्या एक तृतीयांश एवढ्याच जागा लढवल्या आणि त्यांच्या निवडून आलेल्या जागा या Congress पेक्षा जास्त आहेत. एक तर Congress चं जे पक्षाचं नेटवर्क आहे ते अतिशय दुबळं झालेलं होतं, त्यांची जी प्रादेशिक लिडरशिप होती ती दुबळी झालेली होती आणि RJD बरोबरची जी महागठबंधन होतं ते देखील दुबळं झालेलं होतं. त्यामुळे Congress कडे जर भूमिका बिहारच्या राजकारणात कुठली आली असेल तर ती दुय्यम, तिय्यम किंवा एखाद्या एखाद्या चित्रपटात चौथा अभिनेता असतो ना, चतुर्थ अभिनेता, सहाय्यक अभिनेता पण नाही, चतुर्थ सहाय्यक अभिनेता असं जर काही अवॉर्ड असेल तर ते Congress ला देता येईल. इतकं त्यांचं पतन झालंय. ही लोकशाहीच्या दृष्टीनं अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. जी महाराष्ट्रात त्यांनी गोष्ट केली उद्धव ठाकरे यांच्यासोबत, उद्धव ठाकरे यांना स्वतःचं नाव मुख्यमंत्री म्हणून निवडणुकीला विधानसभेच्या जाहीर होईल Congress कडून अशी अपेक्षा होती, पण ते काही झालं नाही. तसंच Tejasvi यादव यांची अपेक्षा होती, पण ते काही Congress ने केलं नाही. मला असं वाटतं इथेच भारतीय जनता पक्षानं बाजी मारली की आमच्या किती जागा निवडून आल्या तरी देखील मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जर कोण असेल तर तो NitishKumar असेल, हे त्यांनी जाहीर केलं होतं. हा दोहोंमधला फरक आहे. एक पराभवात सुद्धा नम्र नाही आणि दुसरा विजयात देखील नम्र आहे.
सर, आपण या निवडणुकीबद्दल वेगवेगळ्या मुद्द्यांवरती विश्लेषण करतो आहोत, पण निवडणुकीबद्दल मला तुम्हाला विचारायचं आहे. एकीकडे भाजप प्रणित NDA होतं, दुसरीकडे राजद Congress चं महागठबंधन होतं. नेमकी बॅटल झाली कशी, निवडणुकीत राजकारणाचे पट कसे रंगवले गेले आणि कुठे निवडणूक पूर्णपणे फिरली या NDA च्या बाजूने, कशा पद्धतीने या निवडणुकीचा रंग खेळ रंगला?
तुम्ही एक लक्षात घ्या, RJD आणि Congress हे एका बाजूला आणि त्यांनी आपलं एक कास्ट कॉम्बिनेशन जमवलेलं होतं, आणि तसंच BJP आणि JDU हे एका बाजूला, त्यांच्या मागे सुशासनाचं डबल इंजिन सरकारचं अशा प्रकारचं एक त्यांची गोष्ट होती. परंतु एक मूलभूत फरक होता, तो विश्वासार्हतेचा होता. यादव काय किंवा गांधी काय, हे दोघंही जमानतवर बाहेर आहेत. बुलेटवर एकत्र बसले और ये दोस्ती तोडेंगे नहीं, दम तोडेंगे, हे सगळं झालं. परंतु जेव्हा सीट अनाऊन्स व्हायची पाळी आली त्यावेळेला शेवटच्या दिवसापर्यंत Congress कडून कोणीही आलं नाही आणि आयत्यावेळी अशोक गेहलोत आले आणि सीट शेअरिंगमधनं जी सुंदोपसुंदी आणि मारामाऱ्या झाल्या त्या सगळ्या जनतेसमोर आल्या. जनतेला हे अजिबात आवडलेलं नाही. Congress च्या रॅलीमध्ये Tejasvi आले नाहीत आणि तेजस्वीच्या रॅलीमध्ये Congress आलं नाही. खरं तर या दोन्ही पक्षांना संजीवनी मिळायची गरज आहे आणि ती मिळू शकते फक्त एकाच गोष्टीमुळे, आणि ती म्हणजे जनता, ती म्हणजे RJD चं नेतृत्व हे लालू यादव याच्या कुटुंबातून बाहेर दुसऱ्या कोणाकडे तरी जावं आणि Congress चं नेतृत्व गांधी परिवाराव्यतिरिक्त जावं, हीच त्याच्यावरचा एक मार्ग आहे.
सर, एका महत्वाच्या निवडणुकीबद्दल आणि महत्वाच्या निवडणुकीच्या निकालांबद्दल आपण इतकं सविस्तर विश्लेषण केलं. प्रत्येक मुद्द्यावरती आपण टप्प्याटप्प्याने अगदी ते सगळे कंगोरे समजून घेतले आणि त्याचं जे पुढचे परिणाम, ते भविष्य या सगळ्याबद्दल आपण विस्तृत चर्चा केली. आज तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि इतक्या सविस्तरपणे आज आम्हाला एवढ्या सगळ्या एका निकालाचं महत्व समजावून सांगितलं, याबद्दल Hindusthan Post तर्फे आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
विचार मंथन विथ डॉक्टर उदय निरगुडकर या आपल्या विशेष मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बिहार निकालाचं सविस्तर विश्लेषण केलं आणि अशा पुढे आता जे येणाऱ्या निवडणुका आहेत त्यांचं विश्लेषण आपण करत राहणारच आहोत. पण हे विश्लेषण, ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली, हा आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan Post युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.